नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आपण पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद परीक्षा या संदर्भात एक Strategy जाणून घेणार आहोत. म्हणजे आजपासून उरल्या वेळेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये घेण्यात जिल्हा परिषदेत जे काही आता परीक्षा चालू आहेत, म्हणजे पेसा जिल्ह्यातील नॉन पेसाच्या या संदर्भात आपल्याला एक अभ्यासाची Strategy काय असली पाहिजे आणि आपण विषय वाईज किंवा सब्जेक्ट वाईज आपण कोणत्या घटकावर फोकस केलं पाहिजे जेणेकरून कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपला अभ्यास होईल, यासाठी काय केलं पाहिजे हे आपण इथून जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा आपल्याकडे असणारे ही जी काही परीक्षा आहे याच्यामध्ये anganwadi paryavekshika असेल, ठीक आहे, पुढे arogya sevak असेल, चाळीस टक्के पन्नास टक्के दोन्ही भाग असतील. तसंच आपल्याकडे असणारे arogya sevika आणि gramsevak ह्या जे काही पोस्ट आहेत या पोस्टसाठी होणारी परीक्षा आणि यासाठी असणारा सिलेबस आणि त्यावर त्यामध्ये जे काही विषय वाईज म्हणजे काही घटक आहेत याचा आपण महत्वाचा कोणता अभ्यास किती भागामध्ये आपण केला पाहिजे, म्हणजेच आपला परिपूर्ण सिलेबस आपण अभ्यासला पाहिजे का आता उरल्या वेळेमध्ये, की काही जास्तच म्हणजे त्यातला काहीच पार्ट केला पाहिजे. तर याच्यामध्ये असं आहे की काही घटक असतात, प्रत्येक विषयामध्ये काही घटक असे असतात की ज्यांच्यावर प्रश्नांची संख्या जास्त असते, वारंवारता जास्त असते. तसंच त्याच्यामध्ये आपल्याला काय असतं की एक वेटेज जास्त आणि प्रश्न येण्याची संभाव्यता जास्त. दुसरी गोष्ट, आपण ते फोकस करत असताना की अजून एक दुसरं काय केलं पाहिजे, म्हणजे त्याला पर्याय, त्याला एक पॅरल म्हणून, म्हणजे आपण ज्यावेळेस तेवढा घटक अभ्यासतो मग त्यासुद्धा अजून काय केलं पाहिजे की जेणेकरून आपला अजून मार्क्स वाढतील या कमी वेळेमध्ये, तर ते आपण इथं जाणून घेणार आहोत या परीक्षांच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, आता आपण इथं काय करायचं तर लक्षात घ्यायचंय, आपण इथं या marathi व्याकरणाबद्दल आपण इथं पाहणार आहोत. marathi व्याकरण म्हणजे आपण जर पाहायचं म्हटलं तर या परीक्षांना प्रत्येक परीक्षांना जवळपास हे पंचवीस टक्केचे वेटेज असणार आहे. काही परीक्षांना कमी आहे, समजा gramsevakला टेक्निकलचा भाग आहे तिथं marathi व्याकरणाचा वेटेज थोडं कमी आहे. बाकी ज्या परीक्षा असल्या anganwadi परीक्षा असेल तर पंचवीस टक्के, बाकी म्हणजे किंवा चाळीस टक्के पन्नास टक्के arogya sevak असेल त्याला थोडंसं कमी आहे. पण याच्यामध्ये हा खूप महत्वपूर्ण विषय आहे. मग याच्यामध्ये आपण अभ्यासलं काय पाहिजे, ठीक आहे, म्हणजेच आपल्या इथे काय पाहिजे की एकतर महत्वाचे घटक, ठीक आहे, त्यासाठी संदर्भ आणि त्यासाठी आपल्याला काही लेक्चर्सची आवश्यकता आहे का, ठीक आहे, लेक्चर्स पाहणं आवश्यक ठरेल का, या तीन गोष्टी आपल्याला पाहिजेत. म्हणजे कमी वेळेमध्ये आपल्या या तीन गोष्टींचा संगम घालून अभ्यास जास्त करायचा आहे आणि मार्क्स वाढवायचे आहेत. मग लक्षात घ्या, इथं marathi व्याकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याकडे सर्वात महत्वाचं एक सांगतो मी तुम्हाला, कुठंच न जाता संधी हा एक भाग येतो. <clears throat> हे संधी आपला भाग पाहणं गरजेचं आहे. याच्यावर तुम्हाला एकंदरीत दोन प्रश्नांचा माझा अंदाज तिथे येतो. त्यानंतर आपल्याला शब्द विचार हा घटक शिकणं गरजेचं ठरतं. शब्द विचार, शब्द विचारमध्ये काय येणार आहे त्याच्यात तुम्हाला एक शिकायचंय, एक नामे, नामावर प्रश्न येतो, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम कोणतं आहे, तुम्हाला याच्यावर विशेषण एक शिकायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्वात महत्वाचा भाग आहे ते लिंग विचार, नामाचा लिंग विकार किंवा विचार म्हणतो आपण त्याला, आणि वचन विचार. ठीक आहे, हे दोन घटक एक शिकायचे आहेत, लिंग वचन. यानंतर आपला क्रियापद शिकायचे. ठीक आहे, यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर आपल्याला उभयान्वयी अव्यय एक पाहिजे, उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, यामध्ये आपण एवढे घटक केल्याच्या नंतर इथं आणखी महत्वाचा घटक आहे ते या शब्दांच्या जातीवर अवलंबून असणारा प्रयोग. या प्रयोगावर आपला प्रश्न येतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. त्यानंतर तुम्ही समास एक फोकस करायचा आहे, समास हा घटक असणार आहे महत्वाचा. तुम्हाला अलंकारवर अलंकारवर प्रश्न आहे, अलंकार, रस किंवा वृत्त याच्यावर तुम्हाला प्रश्न येणार नाहीये या जिल्हा परिषद परीक्षेमध्ये. मग हे एवढे जर घटक आपण इथं पाहिले, हे महत्वाचे घटक, की तुमचा इथला बराचसा अभ्यास काय होतो, तुमचा marathi व्याकरणाचा कव्हर होतो. म्हणजे तुम्हाला या घटकावर जास्त फोकस करणं आवश्यक आहे. या घटकावर तुम्हाला प्रश्न इथे जास्त येत विचारले जातील. दुसरी गोष्ट अशी, याच्यानंतर एक शब्दसंग्रहाचा भाग येईल. शब्दसंग्रहाचा जो भाग येईल याच्यामध्ये तुम्हाला अशा गोष्टी करायच्यात की जेणेकरून कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स येतील, असे कोणते घटक आहेत. तर पहिल्यांदा वाक्प्रचारावर थोडं लक्ष द्यायचंय. ठीक आहे, म्हणी, यासोबत आपल्याकडे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, हे चारच घटक करा, बाकीच्या घटकावर जास्त लक्ष द्यायची आवश्यकता नाही. कमी वेळेत ह्याच्यावर जास्त प्रश्न, जर तुम्हाला शब्दसंग्रहावर एकंदरीत दहा प्रश्न आले तर त्यातले तुम्हाला सात ते आठ प्रश्न या चार घटकावर असतील, दोन ते तीन प्रश्न मॅक्स हे इतर घटकावर असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला ते नाही केले तुम्ही तर त्याच्यावर तुम्हाला ते चालतंय, की या वेळेमध्ये तुम्हाला ते सगळं शक्य होणार नाही. त्यामुळे मग marathi व्याकरणाचे एवढे तुम्हाला घटक करायचेत हे, आणि यासोबत आपल्याला तुम्हाला एक असणार आहे काय अजून एक पॅसेज असणार आहे ज्याला आपण उतारा म्हणतो ना, तो उतारा. मग उतारा एक आहे. आता यासाठी काय करावं, हा एक घटक आहे, ठीक आहे, हा एक घटक आहे. त्यानंतर हे तुमच्या असणार हा एक घटक आहे पहिला, आणि हा एक घटक, म्हणजे हा आपण याला इतर भागामध्ये टाकतो. ठीक आहे, दोन, हा उतारा एक, तीन, आणि हे चार भागामध्ये आपण याचं विभाजन केलं. तुम्हाला या चारही घटकांवर फोकस करायचे, हे चार घटकामध्ये टाकले जे पॉईंट आहे त्याच्यात तुम्हाला फोकस करायचे. आणि या भागावर आता कोणत्या भाग कशातून करायचा यासाठी एक तुम्हाला समजा तुमच्याकडे बाळासाहेब शिंदे पुस्तक असेल किंवा वाळंबेचं असेल, ठीक आहे, तर त्याच्यामधून करा. काय करा त्याच्यामधून, हा ग्रामरचा भाग, हा एक आणि हा एक, ठीक आहे. शब्दसंग्रहासाठी आपल्याकडे वाळंबेचं पुस्तक आहे तुमच्याकडे असेल, वाळंबेचा एक शब्दसंग्रह आहे तो करा याच्यासाठी, ठीक आहे, शब्दसंग्रहासाठी या.
यासाठी हा जो एक आणि हा दोन भाग आहेत यासाठी या दोघांसाठी तुम्हाला व्याकरणाचं ते वाळंबे करा किंवा बाळासाहेब शिंदे करा, हा भाग आहे यासाठी तुम्हाला वाळंबेचा शब्दसंग्रह करा. आणि उतारा जो आहे यासाठी तुम्ही काय करायचंय तर पूर्वीचे, ठीक आहे, पूर्वीचे पेपर्स आहेत ना, पेपर्स अवेलेबल आहेत त्याचे आलेले उतारे, ठीक आहे, पूर्वी आलेले उतारे लक्षात ठेवा, तेच करायचे. तर तुमच्याकडं I B P S जी परीक्षा तुमची घेणार आहे त्या I B P एसच्या परीक्षेमध्ये तीन तीन वेळेस पॅसेज रिपीट झाले तेच, त्यामुळं पूर्वी जे झालेल्या परीक्षेत चार पाच म्हणजे जिल्हा परिषद आहेत किंवा इतर दुसऱ्या कोणत्या झाल्या, सहकारचे असेल किंवा इतर कोणते असेल, तर त्याच्यामध्ये जे उतारे आलेत ना ते शोधून काढा, अवेलेबल आहे सगळीकडे, नसेल तर आपला संपर्क करा दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर, तिथं तुम्हाला ते उपलब्ध करून दिलं जाईल. ठीक आहे, तिथून अभ्यास करा, बाकीकडनं करू नका उतार्यांचं. आणि उतारा कसं असतं की ऑन the spot तुम्ही गेला तरी त्याच्यातून तुम्हाला आउट ऑफ मार्क काढू शकतो तुम्ही. आता हे घटक अभ्यासाचं आहे तर यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, किंवा मी तुम्हाला सांगितलं की बुक्स म्हणून हे वापरले पाहिजे, संदर्भ ग्रंथ म्हणून काय वापरलं पाहिजे. त्यासोबत आणखी एक तुम्हाला इथं बेस्ट ऑप्शन काय आहे की ही anganwadi paryavekshika, ठीक आहे, यांसाठी एक फास्टॅग बॅच केलेली आहे Utkarsh institutional live plus recorded, already तुमच्याकडे आहे, ते तुम्ही पाहिजे अशी बघू शकता, इथं आपल्याकडे आहे. त्याची फीज आपण जास्त ठेवली होती, पण आपण काय केलंय याची ह्या विद्यार्थ्यांना आपला हे जी चारशे नव्याण्णव रुपये हीच ठेवली आहे, ठीक आहे, ही चारशे नव्याण्णव, आणि याच्यामध्ये पण आपण पन्नास टक्के ऑफ दिली आहे, म्हणजे तुम्हाला ही बॅच पडणार किती, दोनशे पन्नास रुपयामध्ये. ही दोनशे पन्नास रुपयाची बॅच तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सगळे विषयाचे सगळे लेक्चर्स तुम्हाला मिळतील, महत्वाचे जे लेक्चर्स इथे सांगितले ते सगळे लेक्चर्स तुम्ही फास्टॅग मधले करून घ्यायचे. म्हणजेच तुम्हाला ते संदर्भ ग्रंथ सांगितला, सोबत हे लेक्चर्स तुम्हाला सांगितले, कारण हे तुम्हाला तुमच्या मार्क्समध्ये वाढ वाढ करून देणार आहेत. आणि तुमची एकदा काय आठ दहा दिवसांना पंधरा दिवसांना परीक्षा झाली की तुम्हाला काही महत्व नसणार आहे, ते काय आहे तुम्ही आत्ताच करून घ्यायचे. त्यामुळे हे कमी वेळेत जास्त मार्क्स घेण्यासाठी तुम्हाला हा एक ऑप्शन आहे. यासोबत तुम्ही काय करायचे की एकशे एकोणपन्नास रुपयाला आपण एक टेस्ट सिरीज दिली आहे, ठीक आहे, ही टेस्ट सिरीज आहे, दहा टेस्ट आहेत आणि त्याचं विश्लेषण पण आहे, ठीक आहे. तर हे तुम्ही दहा टेस्ट सोडून पाहिजे की एका दिवशी नाही, रोज एक टेस्ट सोडवायची तुम्ही, रोज एक टेस्ट सोडवायची, अभ्यास चेक करत राहायचा आहे, चुका काय होत्या ते पाहायचंय. त्यासाठी टेस्ट सिरीज याला आपण सोडत जोडूनच दिली आहे. म्हणजे तुम्हाला इथं अडीचशे आणि दीडशे म्हणजेच किती एकंदरीत चारशे अठ्ठ्याण्णव रुपये तुम्हाला खर्च करायचे. त्याच्यामध्ये ही बॅच प्लस टेस्ट सिरीज येणार आहे, याच्यामध्ये तुमचा अभ्यास होणार आहे प्लस तुम्हाला ते त्याचं अभ्यास मोजमाप होणार आहे. त्यामुळे हे करायचे. ज्यांचे काय कोणाचे आहेत ही मान बघा, ही ऑफर आहे पन्नास टक्के आपण ऑफ दिले याच्यावर, जिल्हा परिषद भरती anganwadi paryavekshika, ठीक आहे, याच्यासाठी आणि इतर बॅचवर. आता इथं आलो आपण तर arogya sevak आहेत, purush तांत्रिक असेल किंवा म्हणजे पन्नास टक्के असेल किंवा चाळीस टक्के, यासाठी सुद्धा आपण एक बॅच लॉन्च केली एकशे एकोणपन्नास रुपये नाममात्र फीज मध्ये ही बॅच दिली म्हणून आपण बऱ्याच मुलांची मागणी होती म्हणून ही उपलब्ध करून दिली, कारण त्यांना कमी वेळेत जास्त अभ्यास करण्यासाठी आपण हे मॅनेजमेंट केलं होतं सगळं एक तारखेपासून. तर तुम्ही इथं किती फक्त एकोणपन्नास, एकशे एकोणपन्नास, इकडे एकोणपन्नास, म्हणजे हे तुम्हाला दोन्ही ही बॅच प्लस या दहा टेस्ट टेस्ट सिरीज आणि त्याचं विश्लेषण हे सगळं, म्हणजे बॅच अभ्यास करायचा, एक टेस्ट सोडायची, अभ्यास करायचा, एक टेस्ट, डेली एक हे शेड्यूल करायचं. याची दोघांची म्हणून फीस तुम्हाला पडणार एकशे एकोणपन्नास आणि आठ एकोणपन्नास म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, म्हणजे आपला तीन दिवसाचा चहा. ठीक आहे, पुढे आलो आपण ह्या जिल्हा परिषद परीक्षेत. याचं एक लक्षात ठेवा तुम्ही, आता आपण काय करत आहोत या परीक्षांसाठी बारा वाजता, बारा ते पाच पर्यंत आज तुमच्या परीक्षेसाठी आपण या ब्रह्मास्त्र सिरीज म्हणून आपण काय करत आहोत, एक बारा ते पाच फास्ट ट्रॅक Revision बॅच घेत आहोत, Revision घेत आहोत म्हणजे युट्यूब लाईव्ह. त्यासाठी आपल्याकडे फॅकल्टी असणार आहेत आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी, marathi किंवा गणित, बुद्धिमत्ता सगळे असणारे लेक्चर, सगळ्या विषयाचं आपण एकंदरीत पाच तासचं हे मॅरेथॉन लेक्चर ब्रह्मास्त्र म्हणून आपण आता बारा वाजता चालू करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी या बारा वाजताच्या लेक्चरला हजर राहायचंय. बारा वाजता असणारे Exam होईपर्यंत हे चालू असणार आहे हे सुद्धा. ठीक आहे, म्हणजे एवढं तुम्हाला जे तुम्हाला मी सांगितलं करायचं काय आहे, त्यासोबत तुम्हाला मी सांगितलं की त्यात कुठून करायचंय. ठीक आहे, कुठून करायचंय तर तुम्हाला हे एक सिरीज लाईव्ह असणार आहे डेली. तुम्ही ते तुमची बॅच आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये दोन्ही मिळून ती एक घ्यायची तुम्हाला. ही अंगणवाडीसाठी असेल तर अंगणवाडीची घ्यायची तुम्हाला. याच्यामध्ये अडीचशे म्हणजे चारशे पन्नास चारशे अठ्ठ्याण्णव रुपये हे दोन्ही मिळून जातील तुम्हाला. ठीक आहे, आणि त्यासाठी तुम्ही या पद्धतीने अभ्यास करायचा आहे marathi व्याकरणाच्या बाबतीमध्ये, हे लक्षात ठेवायचं. आणि तुमचा असणाऱ्या या येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क वाढून घ्या. हजार पाचशे रुपये हे तुमच्यासाठी काहीच नसतील, मार्क्स तुमचे वाढतील, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, तर हजर राहा बाराच्या ब्रह्मास्त्र सिरीजला. आपण इथं थांबूयात आणि सांगितल्याप्रमाणे अभ्यास करा. Thank you so much.